अवघ्या 24 तासात दोन सोनसाखळी चोर साक्री पोलिसांच्या ताब्यात. साक्री पोलिसांची धडाकेबाज कामगिरी. साक्री शहरात झालेल्या सोनसाखळी चोरीच्या गुन्ह्याचा छडा लावून साक्री पोलिसांनी अवघ्या 24 तासात दोन्ही संशयितांना जेरबंद केले आहे. तर या संशयितांकडून सोन्याचे मंगळसूत्र हस्तगत करण्यात आले आहे. नागरिकांनी पोलिसांच्या या धडाकेबाज कामगिरीचे स्वागत करून इतर घटनांतील संशयितांनाही जेरबंद करण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे. शुक्रवारी रात्री 9:30 वाजेच्या सुमारास पिंपळनेर तालुका साक्री येथील शोभाबाई गांगोडे व त्यांचे पती कैलास गांगोडे हे शिरपूरहून पिंपळनेरकडे जात असताना साक्री शहरातील गोल्डी चौकात ते उभे होते. तर त्यांचे पती कैलास गांगुर्डे हे पाण्याची बॉटल घेण्यासाठी गेले असता दुचाकीवर आलेल्या दोघांनी शोभाबाई यांच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसकावून ते फरार झाले. याबाबत शोभाबाई गांगुर्डे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून साक्री पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान साक्री पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक वळवी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला. तसेच घटनास्थळ परिसरातील CCTV फुटेजचा बारकाईने अभ्यास करून संशयित दशरथ रंगनाथ भोरे, राहणार गडीभिलाटी, तालुका साक्री आणि भूषण दीपक सोनवणे, रुपाईनगर, साक्री यांना ताब्यात घेतले. फिर्यादी महिलेकडून दोन्ही संशयितांची ओळख पटवण्यात आली. चौकशीमध्ये संशयितांनी गुन्ह्याची कबुली दिली, तर संशयितांकडून मंगळसूत्र जप्त करण्यात आले. सदरची कारवाई साक्री पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक वळवी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक महेश घायतड, सहाय्यक उपनिरीक्षक बापू रायते, हवालदार उमेश चव्हाण, अनिल शिंदे, मयूर चौधरी, नारायण चव्हाण यांच्या पथकाने केली आहे. तर या घटनेचा पुढील तपास महेश घायतड हे करीत आहे. साक्री पोलिसांनी केलेल्या या कामगिरीचे सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे. Bureau report, Express News Marathi, Sakri.
दिनांक 29/10/2025 रोजी रात्री 21:30 वाजेच्या सुमारास साक्री येथील गोल्डी चौकामध्ये एक महिला तिच्या पतीसह पिंपळनेर येथे जाण्यासाठी बसस्टँडला गोल्डी चौकामध्ये उभी होती. सदर ठिकाणी दोन अनोळखी इसम मोटरसायकलने आले आणि महिला एकटी असल्याचा फायदा घेऊन तिच्या गळ्यातील मंगळसूत्र जबरीने हिसकावून त्या ठिकाणून ते पळून गेले. सदर प्रकरणी पोलिसांनी 200/258/25 प्रमाणे जबरी चोरीचा गुन्हा दाखल केला. माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे सर तसेच माननीय अपर पोलीस अधीक्षक अजय देवरे सर व संजय बांबळे सर, उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली सदर प्रकरणाचा तपास हा सुरू करण्यात आला. सदर तपासामध्ये आम्ही स्वतः व PSI Gaytad आणि आमच्या टीम एक पथक तयार करण्यात आलं आणि तत्काळ परिसरामधले CCTV footage आम्ही चेक केले. CCTV फुटेजमध्ये दोन मोटरसायकल स्वार हे संशयितरित्या त्या ठिकाणी आम्हाला दिसून आले आणि त्यांचा शोध घेऊन तपास करून त्यांना पोलीस स्टेशनला आणून विचारपूस केली असता त्यांनी 7 ग्रॅम मंगळसूत्र हे त्या ठिकाणी रिकव्हरी म्हणून काढून दिलेलं आहे. सदर गुन्ह्याचा तपास 24 तासामध्ये आम्ही कंप्लीट केलेला आहे आणि आरोपींचा PCR घेण्यात आलेला आहे. सध्या आरोपी PCRमध्ये आहे.
Yeah.